अमरावतीतल्या आझाद हिंद मंडळातर्फे स्वर्गीय हरिभाऊ कलोती स्मृती राज्यस्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत आकाश राजपूतनं आझाद श्रीचा बहुमान पटकवला, तर अकोल्याचा सुरेश जडिये हा बेस्ट पोझर ठरला.
आझाद हिंद मंडळातर्फे घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धेत अमरावतीच्या आकाश राजपूतनं आझाद श्रीचा बहुमान पटकावला. त्याला 31,000 रुपये रोख पुरस्कार देण्यात आला. तर अकोल्याच्या सुरेश जडिये यानं बेस्ट पोझरचा पुरस्कार पटकावला. त्याला 11,000 रुपयांचं रोख बक्षीस आणि आकर्षक ट्रॉफी देऊन गौरविण्यात आलं. तत्पूर्वी या स्पर्धेचं उद्घाटन आमदार प्रवीण पोटे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. व्यायामाला चालना देणाऱ्या आणि शरीर सुदृढ करणाऱ्या स्पर्धांचं आयोजन सतत 32 वर्षांपासून मंडळ करत आहे. याबद्दल आमदार प्रवीण पोटे यांनी मंडळाचं कौतुक केलं. ही स्पर्धा एकूण 7 गटात खेळवल्या गेली. सर्व गटात प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ आणि पाचवं स्थान प्राप्त करणाऱ्या खेळाडूंना अनुक्रमे 10,000 रुपये, 8,000 रुपये, 6,000 रुपये, 4,000 रुपये आणि 2,000 रुपयांचं रोख बक्षीस आणि आकर्षक ट्रॉफी देण्यात आली.
Back to your place, trunk number 11, 12, 13, 14, 15, 16, 17.